त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा. लग्न समारंभ, हळद, वाढदिवस, बारसे, साखरपुडा, सेवापूर्ती समारंभ, आपल्या शुभ कार्यासाठी जागा शोधताय? चला तर मग आजच जाऊया एकमेव ठिकाण समुद्र लॉन्सला भेट देऊया. आमची वैशिष्ट्ये: 100 ते 500 लोकांपर्यंत आसन व्यवस्था, कार्यक्रमासाठी स्टेज, गार्डन, डेकोरेशन, VIP खुर्च्या, टेबल, बफे जेवण, व्हेज नॉनव्हेज जेवणासह असे उत्कृष्ट व्यवस्थापन. सिडको सातपूर अंबड यांच्या मध्यस्थानी. आमचा पत्ता: वावरेनगर, कामटवाडे शिवार. व्यवस्थापक शोभाताई केदारे. संपर्क 9890720817, 9890720817.
माझं नाव शोभा केदारे.
आपण या ठिकाणी कोणतं लॉन्स सुरू केलं?
समुद्र लॉन्स.
बरं, या ठिकाणी कोणकोणते कार्यक्रम होऊ शकतात आपल्याकडे?
आपल्याकडे साधारण छोट्या 50 लोकांपासून, वाढदिवसापासून तर आपल्याकडं तेरावे, दसक्रिया, ईदी वगैरे सगळं लग्न समारंभपर्यंत कार्यक्रम होऊ शकतो सर.
साधारणतः आपल्याकडं किती लोकांची आसन व्यवस्था करू शकतो आपण?
50 लोकांपासून तर 500 लोकांपर्यंत.
बरं, आणि आपण जेवणाचं पॅकेज सह कसं ठेवलेलं आहे?
जेवणाचं व्हेज आणि नॉनव्हेज दोन पॅकेज आहे सर. 100 लोकांचं आपलं स्टार्टिंगचं पॅकेज आहे. आपल्याकडे कार्यालय, 100 लोकांच्या जेवणामध्ये कार्यालय, आसन व्यवस्था, लाईटिंग, सर्व स्टेज डेकोरेशन वगैरे, साऊंड सिस्टीम वगैरे सगळं 100 लोकांच्या 21,000मध्ये आपण एक व्हेजचं व्हेज थाळी म्हणून पॅकेज हो.
व्हेज थाली आणि डेकोरेशन हे सर्व व्यवस्था आपण 21,000त देत आहोत.
हो. हो.
बरं, त्याच्यामध्ये व्हेज थालीमध्ये काय काय पदार्थ असणार आहे?
व्हेज थाळी म्हणजे दोन भाज्या असणार आहे सर, एक ओली एक सुकी, आणि वरण भात, म्हणजे राईस कुठल्या तीन प्रकारच्या मध्ये व्हेज पुलाव किंवा वगैरे मसाले भात, साधा राईस, जिरा राईस असू शकतो, एक कुठल्याही प्रकारे.
हा, म्हणजे डाळ, भात, दोन भाज्या आणि स्वीट अशा प्रकारचा असेल.
हो. हो. हो, पापड, लोणचं वगैरे, सलाड.
सगळं असणार आहे.
हो.
बरं, आणि नॉनव्हेजमध्ये कसं पॅकेज असणार आहे आपलं?
नॉनव्हेजमध्ये साधारण 100 लोकांचं पॅकेज आपलं 31,000मध्ये राहील सर.
31,000 रुपये.
हो.
बरं, त्याच्यामध्ये चिकन असणार की मटन?
चिकन असणार सर.
चिकनमध्ये असणार.
हो, अनलिमिटेड चिकन राहणार, भाजी राहणार, चपाती राहणार, भाकरी राहणार, राईस राहणार.
चला तर मग आजच भेट द्या एकमेव ठिकाण समुद्र लॉन्स या ठिकाणी. खास ऑफर, 100 लोकांपर्यंत कोणतेही सेलिब्रेशन, त्यासाठी लॉन्स डेकोरेशन व्हेज थाली फक्त 21,000 रुपयात. तर मग आजच भेट द्या एकमेव ठिकाण समुद्र लॉन्स या ठिकाणी.